नमस्कार, मी देवेंद्र भंडारे, Solapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष म्हणून, त्याच पद्धतीनं माजी सभागृह नेता, माजी स्टँडिंग कमिटी चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. पक्षाचे गेल्या 40 वर्ष अत्यंत निष्ठावान कार्यकर्ता म्हणून पक्षाची सेवा केलेली आहे आणि सध्या Solapur शहर मध्यची विधानसभेची जागा आपला सर्वांचे नेते आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे हे खासदार म्हणून निवडून गेल्यानंतर या शहरमध्ये ती जागा रिकामी झालेली आहे. गेल्या 40 वर्षापासून मी काँग्रेस पक्षाची निष्ठावान सेवा केल्यामुळं आणि पक्षाने देखील मला नगरसेवक, स्थायी समिती चेअरमन, त्याच पद्धतीनं सभागृह नेता, ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अशा विविध पदावर मला नियुक्ती केलेली आहे. पक्षाने देखील मला भरघोस असं मान सन्मान दिलेला आहे. यंदाच्या या शहर मध्य विधानसभा या ठिकाणी आता काँग्रेस पक्षाकडून मी मागणी केलेली आहे आणि या मागणीसाठी सर्व नगरसेवक, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहेत. आणि गेल्या 50 वर्षापासून देखील मोची समाजाला अद्याप शहरामध्ये उमेदवारी मिळाली नव्हती. त्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षाने माझी या Solapur शहर मध्य विधानसभा काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून माझी तिकीट देऊन मला या ठिकाणी नियुक्ती करावी असं या ठिकाणी मी विनंती करतो.
पक्षाने संधी समाज
पक्ष जो निर्णय देईल त्या पद्धतीनं मी या ठिकाणी पक्षाबरोबर राहीन.